जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अवैधदारुची वाहतूककरणा-या वाहनास पकडण्यात शहादा पोलिसांना यश, तब्बल चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपये किमतीची दारू वाहनासह जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, दोंडाईचा सारंगखेडा मार्गे एका लाल रंगाच्या अशोक लेलैंड कंपनीच्या कंटेनर ट्रकमध्ये विदेशी दारूची चोरटी वाहतूक होणार आहे. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी निलेश देसले यांनी पोलीस ठाण्याचे डीबी पथकास सदर बातमीची खात्री करून कारवाई कामी रवाना केले. मिळालेल्या गोपनीय माहितीचे आधारे शहादा पोलीस ठाणे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे व स्टाफ यांनी शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौक येथे नाकाबंदी करीत असताना एक लाल रंगाचा अशोक लेलैंड कंपनीचा ट्रक त्यांना येताना दिसला. सदर ट्रकला हात देऊन थांबविण्यात आले असता त्या वाहनाचा क्रमांक के ए शून्य नऊ आप शून्य चार आठ चार असा दिसून आला. ट्रकवरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सुरेश भगीरथराम बिश्नोई, राहणार अजानियोकी ढाणी घोरीमना, जिल्हा बाडमेर, राजस्थान असे सांगितले. त्यास ट्रकमध्ये काय आहे बाबत विचारता तो गोंधळल्या स्थितीत असंबद्ध अशी उत्तरे देऊ लागला. त्यावरून पथकास त्याच्यावर अधिकचा संशय बळावल्याने पथकाने वाहनास तपासले असता त्यामध्ये एकूण एकोणसत्तर लक्ष बारा हजार रुपये किमतीची अवैध बनावट विदेशी दारूचे एकूण बाराशे बॉक्स तसेच पंधरा लक्ष रुपये किमतीचे वाहन असे जप्त करण्यात आले आहे. त्यावरून सुरेश भगीरथराम बिश्नोई याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहादा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, police head constable Datta Bagal, Jitendra Suryavanshi, police constable Vicky Shimpi यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.